शेतकरी बांधवांनो, पीएम किसानचा 21वा हप्ता जाहीर, 3 राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात जमा. केंद्र सरकारने प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत 21वा हप्ता जाहीर केला आहे. केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी 26 सप्टेंबर रोजी पंजाब, हरियाणा आणि हिमाचल प्रदेश या 3 राज्यातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये प्रत्येकी 2000 रुपये हस्तांतरित केले. या राज्यामध्ये नुकत्याच आलेल्या पूर आणि भूस्खलनामुळे शेतकऱ्यांना तातडीने मदत मिळावी यासाठी ही रक्कम वेळेआधीच जमा करण्यात आली आहे. पण दुसरीकडे महाराष्ट्रातही पावसाने शेतकऱ्यांची दयनीय अवस्था झाली आहे. त्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना कधी लाभ मिळणार याकडे शेतकऱ्यांचे डोळे लागलेले आहेत. आता पीएम किसानचा 21वा हप्ता जाहीर, 3 राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाला. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना कधी मिळणार असा प्रश्न शेतकरी वर्गाकडून उपस्थित केला जात आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना कधी मिळणार 21वा हप्ता? देशातील इतर राज्यातील शेतकऱ्याप्रमाणे महाराष्ट्रातील लाखो शेतकरी 21व्या हप्त्याच्या प्रतीक्षेत आहे. उपलब्ध माहितीनुसार महाराष्ट्रातील पात्र शेतकऱ्यांना हा लाभ ऑक्टोबर 2025च्या मध्यात मिळण्याची शक्यता आहे. ही घोषणा राज्यातील शेतकरी कुटुंबासाठी विशेषतः सणासुदीच्या तोंडावर मोठा दिलासा देणारी आहे. लाभार्थी संख्या. महाराष्ट्रात सुमारे 1.5 कोटी शेतकरी कुटुंबे या योजनेचे लाभार्थी आहेत. यंदा पावसामुळे राज्यातील शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले. शेतकरी अडचणीत सापडला आहे. पीएम किसानच्या या हप्त्यामुळे त्यांना पेरणी, खते आणि सणासुदीच्या खर्चासाठी मोठी मदत होईल. विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे. 540 कोटीहून अधिक निधी हस्तांतरित. कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयाने दिलेल्या माहितीनुसार पंजाब, हरियाणा आणि हिमाचल प्रदेशमधील 27 लाखांहून अधिक शेतकऱ्यांच्या खात्यात 540 कोटीहून अधिक निधी हस्तांतरित करण्यात आला आहे. यामुळे 2.7 लाख महिला शेतकऱ्यांचाही समावेश आहे. शेतकऱ्यांना यामुळे तात्काळ घरगुती गरजा पूर्ण करण्यास, पुढील पेरणीसाठी बियाणे आणि खते खरेदी करण्यास तसेच पुन्हा शेती सुरू करण्यास मदत होईल, असे केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी सांगितले आहे. पीएम किसान योजनेबद्दल थोडक्यात. फेब्रुवारी 2019मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली ही योजना सुरू झाली. शेतकऱ्यांना आर्थिक मदत करणे, त्यांचे खर्च कमी करणे आणि उत्पन्न वाढवणे हा या योजनेचा उद्देश आहे. देशभरातील पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी 6000 रुपयाची आर्थिक मदत 3 हप्त्यामध्ये प्रत्येकी 2000 रुपये थेट बँक खात्यात मिळते. लाभ मिळवण्यासाठी महत्त्वाची अट, ई-केवायसी अनिवार्य. लाभ मिळवण्यासाठी शेतकऱ्यांनी त्यांचे ई-केवायसी पूर्ण केलेले असणे अत्यंत आवश्यक आहे. आधार बँक खाती जोडणी. आधार कार्ड बँक खात्याशी जोडलेले असणे बंधनकारक आहे.
ज्या शेतकऱ्यांनी हे पूर्ण केलेले नाही त्यांना हप्ता मिळण्यास विलंब होऊ शकतो किंवा नाकारला जाऊ शकतो. आता शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे ती PM किसान योजनेच्या 21व्या हप्त्याची. इतर राज्याप्रमाणे आपल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना सुद्धा PM किसान योजनेचा आगाऊ हप्ता जमा करण्यात यावा अशी ही नम्र विनंती.